या सरकारचं, या सरकारच किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचं, लाडक्या बहिणींचं ते झालंय आधार. लाडक्या बहिणींचं ते झालंय आधार. या सरकारनं योजना आणली बाई, आणली लाडक्या बहिणीसाठी. या सरकारनं योजना आणली बाई, आणली लाडक्या बहिणीसाठी. भाऊ मनान मोठा उभा राहिला बहिणीच्या पाठी. भाऊ मनान मोठा उभा राहिला बहिणीच्या पाठी. या सरकारचं, या सरकारचं किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचा ते झालंय आधार. लाडक्या बहिणींचा ते झालं या आधार. भावा बहिणीचं आलं जुळून नवनात. भावा बहिणीचं आलं जुळून नवनात. बहिणीच्या नावे खुलं केलं या बँकेत खातं. बहिणीच्या नावे खुलं केलं या बँकेत खातं. या सरकारचं किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचं ते झालं या आधार. लाडक्या बहिणींचं ते झालं या आधार. या योजनेसाठी चकरा मारिल्या बाई बँकेत किती. या योजनेसाठी चकरा मारिल्या बाई बँकेत किती. तव्हा जमून आले सारे कागद हाती. तव्हा जमून आले सारे कागद हाती. या सरकारचं किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचं ते झालं या आधार. लाडक्या बहिणींचं ते झालं या आधार. भाऊ मनान ग मनान लय दिलदार. भाऊ मनान ग मनान लय दिलदार. पण शेतकऱ्याचा बी थोडा करावा विचार. पण शेतकऱ्याचा बी थोडा करावा विचार.
या सरकारच किती मानाव आभार. लाडक्या बहिणींच ते झालं आधार. लाडक्या बहिणींच ते झालं आधार. गरीब जनतेला तुम्ही आपुले धरा. गरीब जनतेला तुम्ही आपुले धरा. येणाऱ्या पिढीचे भविष्य उज्ज्वल करा. येणाऱ्या पिढीचे भविष्य उज्ज्वल करा. या सरकारच किती मानाव आभार. लाडक्या बहिणींच ते झालं आधार. लाडक्या बहिणींच ते झालं आधार. सण राखीचा राखीचा भाऊरायाची आली भेट. सण राखीचा राखीचा भाऊरायाची आली भेट. बहिणीच्या नावे बँकेमध्ये हो थेट. बहिणीच्या नावे बँकेमध्ये हो थेट. या सरकारचं किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचं ते झालं आधार. लाडक्या बहिणींचं ते झालं आधार. गाणं गाईल लाडक्या बहिणीने भावासाठी. गाणं गाईल लाडक्या बहिणीने भावासाठी. काम आवरीते घाईत झाली बँकेत हो दाटी. काम आवरीते घाईत झाली बँकेत हो दाटी. ह्या सरकारचं किती मानाव आभार. लाडक्या बहिणींचं ते झालं आधार. लाडक्या बहिणींचं ते झालं आधार. लाडक्या बहिणींचं ते झालं आधार. धन्यवाद.